modi सरकार नको आहे आम्हाला, भारत सरकार पाहिजे.
काय पगार चालू हा दुसरा महिन्याला माल देत आणि काय आता खात्यावर पाच हजार रुपये टाकतंय, प्रश्न मिटला आपल्याला.
पंतप्रधान Congress चा पाहिजे.
मी praniti shindela मत देणार आहे.
आमच्याकडे बघायला सुद्धा आला नाही निंबाळकर. काय
खासदार होता तो पाच वर्ष कुठं होता आणि कशा स्थितीत होता आम्हाला सुद्धा समजलं नाही.
शरद पवार बरोबर.
पेट्रोलच्या किमती वाढवल्या, त्या कांदे दर वाढवले नाहीत, सगळ्या शेतीमालाला भाव नाही.
रस्त्यानी काही होणार नाही ना, रस्त्यानी नोकरी मिळणार नाही.
मोदीने केलं म्हणते ते मग खरंच असणार आहे की.
लोकशाही पूर्ण संपत चालले आहेत, त्यांनी सगळी हुकुमशाह टाईप करायला आहेत, आपल्या विरोधकांना सगळे संपवा लागलेत.
शेतकऱ्यांना शेतीमालाला भाव नाही.
दोन खासदार जे झाले बनसोडे आणि महाराज, या दोघांनी आजपर्यंत solapurला बघितलेलं नाही.
तेवढं लुटलंय पण ना, ईडीच्या असतील सीबीआय असू दे, हातात सगळं घेतलंय.
राम मंदिरांना काय राम काय आता बघायला येतोय काय तिथनं, त्याच्या नावावरच भीक मागायची.
भाजप सरकार आल्यापासून एस टी मध्ये महिलांना सूट आहे, म्हाताऱ्या लोकांना सूट दिलेलं आहे.
त्याला आपणच नाव ठेवलेलं आहे आणि पुन्हा त्यांनाच आपल्या पक्षात आपण घेऊन सरकार बनवतोय.
Congress आता किती सत्तेचाळीस वर्ष राज केलं तर काय केलं नाही.
Congress खात होता की
साहेबांच्या बाबतीत मात्र एक नंबर व्यक्ती.
रस्ता करून काय करता, पोट भरतंय का रस्त्यावर?
आम्हाला फुकट आहे.
कसं काय कोणी केलं फुकट?
मोदीने.
मोदीचं काम एक नंबर आहे.
उतना modi जी का दिखता उतना Congress का नहीं दिखता.
मी नदीला नद्या जोडून जर तुम्ही विकास केला तर आज भारत देश सुजलाम सुफलाम झाला.
नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, लोकसभेची निवडणूक जवळ आली आहे, लोकसभेच्या निवडणुकीचं वारं वाहू लागलं आहे आणि तसंच रोज आम्ही वेगवेगळ्या भागात जाऊन, रोज वेगवेगळ्या बाजारात जाऊन लोकांच्या प्रतिक्रिया घेतोय, लोकांचं म्हणणं नेमकं सरकारविषयी काय ते ऐकून घेण्याचा प्रयत्न करतोय. आज मी पंढरपूर solapurमध्ये असणाऱ्या बसमध्ये आज उभा आहे. खरं तर नेमक्या बसमधील या ठिकाणी वेगवेगळ्या भागातील लोक या ठिकाणी आहेत, त्यांच्या नेमक्या प्रतिक्रिया काय आहेत. खरं तर महिला वर्ग या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिसतोय. खरं तर महिलांना या सरकारच्या काळामध्ये एस टी मोफत किंवा हाफ तिकीट झाली आहे ती, त्याचा किती मतावरती परिणाम होणार आहे हे बघायचं आहे. खरं तर या ठिकाणी सरकारनं ज्यावेळेस लोकसभेची निवडणूक जाहीर झाली त्यावेळेस अजून काही उमेदवाराचे या ठिकाणी निश्चित केले आहेत आणि जे उमेदवार निश्चित झाले आहेत त्यांनी प्रचाराला दौरे चालू केले आहेत. अजून काहीतरी उमेदवाराचा तिढा अजून सुटलेला दिसत नाही. खरं तर या सरकारनं भाजपच्या काळामध्ये भरपूर काम आल्याची लोकांपर्यंत सांगितलं जातं. रस्ता असेल, राम मंदिर असेल, तीनशे सत्तर कलम रद्द असेल, शिक्षणाच्या बाबतीत सोयीसुविधा असतील, आरोग्याच्या बाबतीत सोयीसुविधा असतील, त्या खरं लोकांपर्यंत किती पोहोचल्या, लोकांचं त्यांच्याबद्दल काय म्हणणं आहे, लोकांच्या काय प्रतिक्रिया येतात आणि लोकांच्या मनात यावेळेस खासदार कोण आहे दोन हजार चोवीसचा ते बघण्यासाठी खरं तर आज या एस टीमध्ये आहे. बऱ्याच जणांसोबत आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, कुठलं गाव?
बाबळगाव.
बाबळगाव. कुठला मतदारसंघ येतोय?
माढा.
माढा. माढ्याला खरं तर निंबाळकरला पुन्हा एकदा उमेदवार दिली आहे.
बर,
चांगलं केलंय भाजपनं.
भाजपनं त्यानं का आमच्याकडे बघायला सुद्धा आला नाही निंबाळकर. काय
मग कशाला बघायला लागते, निधी दिलाय म्हणजे नाही. मग आता काय करायचं, मोहिते पाटील निंबाळकर तिकडं?
मोहिते पाटलाकडे.
मोहिते पाटलाला. मोहिते पाटला काय तुतारी घ्यायला पाहिजे?
पहिल्यापासून केली ते
केले ते. बर, खरं शरद पवारचं काम बरं वाटतं काय मोदीचं काम बरं होतं?
शरद पवार बरोबर.
कशाचं बरं होतं शरद पवार? काय केलं?
काम शेतकऱ्याचं भलं होतं ते काय.
बर, शरद पवारचं बरं होतं.
ठीक आहे, नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
पाटकुल.
पाटकुल म्हणजे माढ्यात येतं या?
नाही, मोहोळ तालुक्यात आहे.
मोहोळ तालुक्यात येते म्हणजे लोकसभा माढाच आहे.
हो. होय.
कोण पाहिजे आता देशात पंतप्रधान?
पंतप्रधान Congress चा पाहिजे.
rahul gandhi.
rahul gandhi.
कशासाठी? modi कामं केली नाही ते काय?
नाही, अजिबात नाही.
भरपूर केली सांगतात कामं.
शेतकऱ्यांना शेतीमालाला भाव नाही.
बर.
शेतकरी मारायला लागले. तसेच अ, इतर अ, म्हणजे सगळ्या ब- पेट्रोलच्या किमती वाढवल्या, त्या कांदे दर वाढवले नाहीत, सगळ्या शेतीमालाला भाव नाही, ऊसाला दर नाही, कशाला नाही.
बर. बर.
त्यामुळं modi सरकार नको आहे आम्हाला, भारत सरकार पाहिजे.
भारत सरकार पाहिजे.
हो.
ठीक आहे, चला नमस्कार.
नमस्ते.
काय करता का?
मी एम आर.
कुठं आहे तुम्ही?
इथं solapur.
बरं, एक युवक म्हणून या लोकसभेच्या मतदारसंघाकडे कसं बघताय?
मी praniti shindela मत देणार आहे आणि कारण अ, आमचे दोन खासदार जे झाले, बनसोडे आणि महाराज, या दोघांनी आजपर्यंत solapurला बघितलेलं नाही ना, काही सोयी सुविधा नाही, विमानतळ नाही, काही सुद्धा नाही.
कशासाठी? हो. बर.
आज आपण बघायला गेलं तर पुणे आणि हैदराबाद या दोन्ही विकसनशील जिल्ह्यांच्या मध्ये आहे.
हां. हं. हां.
तर आपण अ, याप्रमाणे आपण खूप प्रगती करायला पाहिजे होती, पण आजच्या घडीला आपल्याला कामासाठी पुण्याला जावं लागतं, हैदराबादला जावं लागतं.
बर. हं, हं, हं.
ही आपली विदारक परिस्थिती आहे.
बर.
यासाठी आपण एक चेंज म्हणून आपण प्रणितीला मत द्यायचं ठरवलेलं आहे.
हं. बर, सुशील कुमार शिंदे पण इथे खासदार बरेच दिवस, त्यांनी विकास केलाय का इथे?
सुशील कुमार शिंदेनी विकास नाही केला, परंतु या दोघांनी काही सुद्धा केलेलं नाही. त्यांनी कमीत कमी फुल ना फुलाची पाकळी, विमानतळ म्हणा किंवा काहीतरी एन टी पी सी म्हणा, थोडा तरी प्रयत्न तरी.
हं.
या दोघांनी आजपर्यंत काहीही केलेलं नाही. जो खासदार होता तो पाच वर्ष कुठं होता आणि कशा स्थितीत होता आम्हाला सुद्धा समजलं नाही.
बर, तर रस्ते केले सांगते भाषेत मोठ्या प्रमाणात. आपण आता जो रस्ता चालू आहे तो भाजप-
र- रस्त्यानी काही होणार नाही ना, रस्त्यानी नोकरी मिळणार नाही.
बर.
फक्त रस्ता असल्याने काय होणार?
बर, प्रणिती काम करतील वाटतंय चांगलं?
प्रणिती सध्या एक टर्म आमदार आहे. लोकांचे चांगली कामं के चा लोकांची भरपूर कामं केलेली आहेत आजपर्यंत तिने.
बर.
हो.
ठीक आहे.
पंढरपूर.
आता हाफ तिकीट आहे, फुल आहे?
फ्रीच तिकीट आहे.
फुकटच आहे का? फुकटच?
फुकटच आहे.
बर, ते कुणी केलंय फुकट सगळं?
सगळं का आता जे आधार कार्ड आहे तीच आहे माझं पहिल्यापासून. हा.
लोक म्हणते ते मा- मोदींनी केलंय फुकट, खरं आहे का ते?
आता मोदीने केलं म्हणते ते, मग खरंच असणार आहे की.
खरं असणार आहे.
हा, मग
मग आता मोदीला निवडून द्यायचं आहे.
मग द्यायचं काय त्याला काय असते.
बर, लोक म्हणते ते काय कामं करत नाही, ते दिसत नाही ते काम.
काम दिसत नाही ते आता आपलं काय आता काम करायचं वय आहे का काय आहे?
बर बर.
हो.
फिरायचं वय आपलं.
हा, फिरायचं तर कुठलं तवा, कुठं तर आपलं काय पोरींकडनं कुठं कळत जायचं असलं तर तेवढंच.
बर. बर बर बर, फिरून मोदीच.
हा.
ठीक आहे दादा, नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
देवराज चव्हाण.
मतदान आहे?
आहे आहे. या वर्षीच पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच
तर एक पहिलं मतदान कोणाला करायचं ठरलं?
पहिलं मतदान असं काही ठरवलं नाही अजून, पण पुढच्या एका पक्षाचं कोणतं पुढचं पाच वर्षाचे काय नियम म्हणजे त्यांचे काय धोरण आहे ते जरा ऐकून काय कोणाला निवडणूक द्यायचं ते ठरवतं ठरवायचं.
बर. हा. तर आता मोबाईलवरती बघत असाल किंवा बातम्याला बघत असाल, भाजपनं कामं केली सांगते, निधी आणलाय भरपूर सांगताय.
चांगलं आणले तेवढं लुटलंय पण ना, ईडीच्या असतील, सीबीआय असू दे, हातात सगळं घेतलंय.
बर.
लोकशाहीचं त्यांनी पूर्ण वाट लावल्यास टाईपच आहे सगळं.
बर.
लोकशाही पूर्ण संपत चालली आहे.
हम्म.
त्यांनी सगळी हुकुमशाह टाईप करायला आहेत, आपल्या विरोधकांना सगळे संपवा लागले आहेत.
बर.
विरोधकांचाच पक्ष पूर्ण स्वतःमध्ये निवडून चाललाय. वीस हजार कोटीचा जवळजवळ घोटाळा झाला, जवळजवळ जगातला सगळ्यात मोठा घोटाळा तो आहे.
बर. हां. बर.
मग असं जर बघून उद्देशाने जर बीजेपीला निवडून द्यायचं ठरलं तर हे काय नवीन पिढीला तरी मान्य नाही.
हां. बरं, तर काय काय माणसं म्हणतात की मोदीला विरोधक कोण नाही चांगला इथं.
तो कोण नाही, पण प्रत्येक राज्याचा प्रत्येक राज्याचा एक नेता असतो.
हम्म.
जसा दक्षिणेकडील राज्याचे वेगवेगळे नेते आहेत, त्यांच्या राज्यात त्यांच्या राज्याचे नेते आहेत, तसे आपल्या राज्याचा पण एक नेता होता तरी सुद्धा त्यातला फोडला.
बर. हम्म, हम्म, हम्म. बर, कोण होते?
आपले शिवसेना होते, शिवसेनाची सीटा होत होत्या जवळजवळ चाळीस पन्नास सीटा जरी पूर्ण महाराष्ट्रात येत होत्या तरी सुद्धा अर्ध का असेना राज्य आपल्या शिवसेनेचं होतं, ते सुद्धा फोडलं.
हां हां. बर. बर. ठीक आहे. काका नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
पंढरपूर.
पंढरपूर, solapur मतदारसंघ.
हां, solapur.
कसं बघताय एक मोदींच्या कामाकडे कसं बघताय, समाधान आहे का?
कोणच समाधानी नाही,
बर.
कारण काय सगळं फेकच सगळं बा हे आहे, त्या योजना आहे त्या.
बर. बर.
काय कुणाला असं दिलं घेतलं नाही, नुसतं कागदावरच.
आता आपण ज्या रस्त्यावर चाललो ते रस्ता सुद्धा त्यांनी केलं सांगते ते.
रस्ता करून काय करता, पोट भरतंय का रस्त्यावर?
बर.
उलट सिमेंटच्या रस्त्यावर ॲक्सिडेंटला जास्त महत्त्व आलंय.
बर.
तुम्ही नदीला नद्या जोडून जर तुम्ही विकास केला तर आज भारत देश सुजलाम सुफलाम झाला.
बर.
तुम्ही नद्या एक करायला पाहिजे एकमेकाला.
राम मंदिर बांधले म्हणते ते.
राम मंदिरानं काय, राम काय आता बघायला येतोय काय तिथनं?
बर.
आता कसं खाली चाललंय, गेलंय ती इसवी सणाच्या काळात.
बर. हां हां हां.
आता काय त्याचा उपयोग आहे का? त्याच्या नावावरच भीक मागायची आहे.
बर. शेतीच कसं दिवस चालू आहे? शेतकरी दिवस कसं चालू आहे?
शेतकऱ्या तर उलट माती आहे.
बर.
काय शेतकऱ्याच्या पदरात काय नाही, उलट खतामुळे खताचं तर दर डी आबाळाला भेटले आणि उत्पन्नात तर पूर्ण घट आहे.
काय नाही. बर. बर.
काय करणार आहे मग शेतकरी? शेतकऱ्याला तर शे अजिबात परवडत नाही.
मग Congress च्या काळात परवडत होतं का?
परवडत होतं, परवडत होतं का मग ही कशासाठी चाललंय आता?
बर. आता Congress. हम्म.
ही तुमचं जी मेजरमेंट जी चाललंय मत मग कशासाठी उभा करायसाठी चाललंय का?
हम्म हम्म हम्म. बर.
त्यातनं
आता Congress कडून कोण उभा राहिले solapur मधनं?
solapur मधनं praniti shinde उभा राहते, त्यांच्या विरोधात ते राम
आणि त्यांच्या विरोधात ram satpute साहेब. दोघं पण युवा आहे, दोघं पण आमदार आहे ते. काम काम करते वाटत नाही का ram satpute साहेब?
असू दे की नाही येणार, नाही तर शिंदेलाच बसवायचं.
बर. शिंदे साहेब.
हां.
ठीक आहे दादा नमस्कार.
नमस्कार.
तर लोकसभेची निवडणूक जवळ आली आहे, कसं बघताय युवक म्हणून तिकडं?
हां, रामभाऊ सातपुते.
बर. भाजपच.
हो, भाजप.
आता लोक सांगू ते शेतकरी चांगले दिवस आणला इथं भाजपनं.
भाजप सरकार आल्यापासून एस टीमध्ये महिलांना सूट आहे, म म्हाताऱ्या लोकांना सूट दिलेलं आहे भा भाजप आल्यापासून.
बर. बर.
आणि Congress सरकारपासून विमानतळाचं काम चाललेलं आहे, ते अजूनसुद्धा बंद आहे. भाजप आल्यापासूनच विमानतळाचंच चालू झालेलं आहे.
बर.
सगळ्यांना वाटतंय Congress चांगलं, Congress बरं.
हा.
Congress पासून भाजपमध्ये आल्यापासून विकास कामं भ- भरपूर आलेत ना.
आलेली.
हो.
ठीक आहे.
नमस्कार सर.
कुठलं गाव?
मी कर्नाटकचा आहे.
कर्नाटक.
वारीला आलतो.
वारीला झालं दर्शन?
झालं.
बर, कसं वाटतंय वर केंद्रातलं मोदीतलं काम चांगलं वाटतंय?
मस्त वाटतं.
मस्त वाटतंय. काय मस्त वाटतं?
मस्त वाटतं ना, काम चांगलं.
चांगलं आहे.
हां.
मग निवडून द्यायचं त्यांना?
निवडून देणार ना.
बर, आणि Congress चं?
Congress चं नाही.
नाही. तर लोकसभेच्या माध्यमातून रोज वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन मग काय लोकांच्या प्रतिक्रिया असतील, लोक कुठं गावात बसले असतील, बाजारात असतील, वेगवेगळ्या लोकांच्या प्रतिक्रिया येतात. कोण म्हणते भाजपनं कामं केली, कोण म्हणते Congress चा काळ बरा होता. कसं बघताय हे सगळं?
एकंदरीत आंतरराष्ट्रीय विचार केला तर भारताची प्रतिमा चांगली झालेली आहे.
बर.
पण खाली जर विचार केला आता सध्या महाराष्ट्रातलंच की जे करप्ट लोक होते, ज्याला आपणच नाव ठेवलेलं आहे आणि पुन्हा त्यांनाच आपल्या पक्षात आपण घेऊन सरकार बनवतोय, या बाबतीत काही खटकल्या जातात ना.
हम्म, हम्म. हम्म. बर. हा हा हा. म्हणजे ज्याच्यात
सर्वसामान्यांच्या बद्दल तुम्ही टीका तर केलेलीच आहे, जे की हे नेते असे होते तसे होते, पुन्हा त्यांना आपल्या पक्षात घेऊन आपल्या मांडीला मांडीला बसवायचं, तर या अशा गोष्टी थोड्या खटकल्या जातात.
हम्म. हम्म, हम्म. बर, हे चुकीचं आहे. बर बर.
पण modi बाबतीत, modi साहेबांच्या बाबतीत मात्र एक नंबर व्यक्ती आहे.
rahul gandhi कसं बघता? पंतप्रधान पदाचा पदाचा माणूस आहे.
अनुभव अजून पाहिजे
बर, मग आपण दिल्याशिवाय अनुभव कसा येत अजून?
त्यांना, तो अनुभव यायला पाहिजे तसा.
बर, तुमचा कुठला मतदारसंघ?
solapur
बर, solapur म्हणून आता praniti उभा आहेत, तीन वेळा मध्येचे आमदार आहेत आणि त्यांच्या विरोधात ram satpute आहेत. दोघं पण युवा आहेत, दोघं पण आमदार आहेत. कसं बघता ते?
बघूया आता काय लोकांचा कल कशाकडे ते, त्याच्याबद्दल तर एवढं न बोललेलं बरं आता.
बर. बर, निवडणूक आहे पुढं.
ओके.
आजी कुठं चाललाय?
आमच्या गावाकडं मगर सांगवीला
कुठल्या गावाकडं? बर, तुझा लांब आहे जवळ आहे solapur पासून?
तुळजापुरापाशी
तुळजापूर पाशी आहे काय? निवडणूक आली ते आता पुढच्या महिन्यात मतदान आहे, कोणाला करायचं मग आता?
आले की मग कुणाला आपल्याला मग कोण आपल्याला ही काय बागवी तर त्याला करणार की आमचं ते केले ते म्हाताऱ्या माणसाची काय पगार चालू हा नुसता अं, महिन्याला माल देत आणि काय आता खात्यावर पाच हजार रुपये टाकतंय, प्रश्न मिटला आपल्याला.
मोदीने कामं केली आहे चांगली? केली ते काय काय केली म्हाताऱ्या माणसानं? बर, मग पहिलं Congress करत नव्हतं का ते?
दुसरं काय आहे? काय ना का आम्हाला काय का करीत होते की ते Congress खात होता की हा खात होता ते ना.
हा, खात होता. बर. हा
आता आमच्या गावातलं ती खा करतय ते तळ राखीत ते वर राखीत नसतं, राखूनच खात असत.
हा हा. बर, आता एस टी फुकट आहे काय मग?
हा, फुकट इष्ट हाय मोदीलाच.
बर, म्हणून मोदीलाच. बर, ठीक आहे. या खरं तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया लोकांच्या आहेत. तर नागपूर निवडणूक आहे तिकडे सगळीकडे.
नागपूर. हा आहे ना,
बर, कसं बघताय मोदीचं काम कसं आहे वरती केंद्रात?
चांगला चालू आहे ना.
बर, काय चांगलं केलं त्यानं?
काय सांगन त्याचं आता, काय सांगू आता.
हा, काय चांगलं केलं वाटतं की दोन कामं सांगा मोदीला मतदान करायचे ते आपल्याला, म्हणलं दोन कामं सांगा.
करण ना तो कामा करण ना, करण म्हणतो कामा modi.
हा, करला अजून?
हो.
बर, नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
बसवकल्याण,
कुठं?
बसव कल्याण.
कुठं आलं?
कर्नाटक.
कर्नाटक. कसं बघताय मोदीचा कार्यकाळ दहा वर्षात संपलाय, त्याला एकदा हॅट्रिक करून द्यायचे, थांबवायचं आता?
मोदीचं.
हा.
आणि आहे की पुढे मोदीलाच आम्ही आहो.
मोदीलाच कशासाठी हो? मोदीची दोन कामं सांगा, मोदीला आपण निवडून द्यायचं. दोन कामं सांगा मोठी.
आता तरी केलंय नाही केलंय, आम्ही बीजेपीला घालतो.
हा. बर.
बस.
bjp ठीक आहे.
मग पांडुरंगालाच भेटायला आलतो आम्ही तुळजापूरचं.
पण ते काय मंदिर बंद आहे की आता?
बंद आहे की आता, मग आंघोळ्या करून आलो.
चंद्रभागेत आंघोळ केली काय?
हा.
पाणी आहे ना तिला?
हाय की.
बर, आता एस टी तिकीट आहे का फुकट आहे?
आम्हाला फुकट आहे.
कसं काय, कोणी केलं फुकट हे?
मोदीने.
मोदीने केलं काय?
हा.
बर, ते पैसे हा
कोण का करीना, आम्हाला काय माहित नाही कोणी केलेलं.
माहित नाही.
माहित नाही.
बर, ठीक आहे. नमस्कार.
हां, नमस्कार.
आता लोकसभेची निवडणूक जवळ आली आहे, काय करायचं ठरवले आता ह्या वर्षी?
हां. जे आता काय कोण आरक्षण देईल त्यांना द्यायचं.
आरक्षण दिलं त्याला?
हां.
कोण दिलं वाटतं आरक्षण? दिलं की भाजप दहा टक्के आरक्षण दिलंय म्हणते.
हां. शिंदे साहेब काय करतात ते कुणाला ठाऊक आता.
बर.
त्यांच्यावर आहे विश्वास.
कुणावर?
शिंदे साहेबावर.
आहे. बर, देतील का आरक्षण ते?
देणार.
बर, दहा टक्के दिलंय, फसवणूक केली म्हणतील लोक.
फसवणूक म्हणजे ते सरसकट द्यायला पाहिजे ना.
बर.
सगळे सोरे.
सगळे सोय करायला पाहिजे.
हां.
मध्ये झालं आरक्षणाचं. वर मोदीचं काम कसं वाटतंय हो?
मोदीचं काम एक नंबर आहे.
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 काय काम केली मोठी त्यांनी?
केले, रोड केले, हे केले.
बर.
अजून हळूहळू चालू आहे करायचं त्यांचं कामं.
चालू आहे.
हां.
आणि Congress चं?
Congress आता किती सत्तेचाळीस वर्ष राज केलं तर काय केलं नाही.
काय केलं नाही?
काय केलं नाही.
बर, मग आता पलटी मारायची.
पलटी मारायची, आरक्षण मिळालं तर पलटी मारायची, नाही तर गलटी मारायची.
हा, बर बर बर, ठीक आहे.
नमस्कार. बोला.
कुठलं गाव?
solapur.
कोल्हापूर.
solapur.
solapur. solapur मधनं करतो praniti shinde उभा राहिले आहेत, आमदार आहे solapur मध्येच्या, आणि त्यांच्या विरोधात युवा आमदार राम माळशिरसचे ram satpute आहेत.
हां.
कसं बघताय दोघांकडे?
नाही, फक्त एक तर शिंदेच.
शिंदेला कशात शिंदेला मत द्यायचं?
हम्म. एकच आहे मॅन पॉवर solapur चा राजा शिंदे.
बर, आणि खासदार स्वामी होते इथं?
हां. नाही, फक्त शिंदे, अजून कोणी नाही.
शिंदे कामं केली ते शिंदे साहेबांना?
हा, आमचा सपोर्टला आहे.
बर, शिंदे साहेबांना लोक solapur आत मान्य करतील का फिरून येतात त्यांना?
हां, शिंदे साहेबाला करते ना साहेब.
करतील. साहेब नमस्कार. कुठलं गाव?
पंढरपूर.
पंढरपूर. कुठं चालला इकडं आता?
solapur ला.
solapur ला काय कामानिमित्त?
होय.
बरं, संध्याकाळी माघारी या कसं?
हा, माघारी येणार.
बर, पंढरपूरमधलं गाव कुठलं?
वाखरी.
वाखरी. तर तर आपण solapurमध्येच आहे.
हा.
solapurमध्ये येत आहे वाखरी, जिल्हा म्हणजे मतदारसंघ solapurचा आहे काय माढ्यात आहे?
हा, नाही नाही, जिल्हा solapur आहे. हो. नाही नाही, solapur.
solapurच आहे. तर तर लोकसभेची निवडणूक आता पुढच्या महिन्यात आहे. काय कामं केली या वाखरीत भाजपने?
मग केली ती.
बर,
रोडची कामं केली ती वाखरीत.
कोणी भाजपने केली? आमदार अवताडे केली?
होय, भाजपने, भाजप.
बर, अवताड्याची काय कामं
होय, चालू आहेत त्यांचे पण.
आहे ते?
भाजपमध्येच आहेत की त्यांनी पण.
बर, मला काय Congress बरं वाटतं का Congress भाजप बरं आहे?
भाजपच बरं.
भाजपच बरं आहे. बर.
रोडची कामं तर केले त्यांनी.
लोकांमध्ये शेतकऱ्यांना नुकसान केलं म्हणते ते.
नाही.
नाही, भाजपच.
ठीक है.
कौन सा गाँव है?
हैदराबाद.
किसको करेगा, भाजपा या Congress?
भाजपा.
क्यों भाजपा? क्या काम किया है modi?
नरेंद्र modi.
हाँ.
क्या काम किया है modi ने?
क्या नहीं किया, ही डन, मतलब वो ज्यादा लड़कियों के लिए बहुत कुछ करे ना तो.
लड़कियों के लिए अगले साल अगले साल से शिक्षण भी मुफ्त बोल रहे हो.
हाँ.
अच्छा है क्या modi का काम?
बहुत अच्छा है.
और Congress का?
है, ठीक ठाक है Congress का, मतलब Congress भी करता बट बाहर नहीं आता ज्यादा. जितना modi जी का दिखता उतना Congress का नहीं दिखता.
बीजे अच्छा, ठीक आहे.
हम्म.
नमस्कार.
हैदराबाद.
कुठलं गाव?
तसं नागपूरला राहतो पण हैदराबादला सर्व्हिस आहे.
हैदराबादला. मराठी येते चांगलं?
हम्म, मराठी येते.
बर. तर तर निवडणुका जवळ आल्या त्या, पुढच्या महिन्यात निवडणूक आहे त्या.
हम्म हम्म हम्म.
लोक सांगते भाजपनं काम भरपूर केलं, कोण म्हणते ते केलं नाही. कसं वाटतं तुम्हाला, कसं बघता याच्याकडे?
चांगलं आहे, भाजपाचं बी काम चांगलं आहे. सगळ्या रोडाच्या सुविधा, ह्या सुविधा सगळ्या चांगल्या.
बर. रोड केलं तर लोक मध्ये टोल नाका बसवण्यासारखं पैसे घेते ते.
हम्म. काय?
टोल नाका भरपूर आहे म्हणते ते, पैसे भरपूर काढते ते.
बापा, जसं सुविधा होईल तसं तर सगळा खर्च वाढेल ना.
बर.
हम्म.
दुसरी काय युवासाठी काय कामं केली भाजपनं?
भाजपानी रोड चांगले केले. पहिले रोड किती खराब होते, त्यामुळे त्यात थोडं चांगलं वाटते. आणखी थोडंसं म्हणजे सगळ्या ठिकाणी सुविधा वगैरे केल्या आहेत सगळ्या.
केलं त्या.
हम्म.
बर
Congress च्या जमान्यामध्ये आता म्हणजे ॲडव्हान्स जमाना आहे, डिजि डिजिटल आणखी असं भरपूर काही केलं, आता सांगू शकत नाही.
बर बर. पण खरं तर Congress ने पण आधी भरपूर कामं, त्यांचं पण योगदान आहे भारताला, असं विसरून चालणार सगळं.
नाही, Congress बी चांगली असं नाही, Congress बी वाईट नाही, त्यांनी बी कामं केले.
हां. बर
जसं आता जमाना वाढत चालला तर त्यानिमित्त आपलं म्हणजे थोडासा हे झालं पाहिजे ना ॲडव्हान्स.
बर.
हम्म.
ठीक आहे. मग अजून फिरून भाजपच, फिरून बीजेपीच.
काय ते नाही सांगू शकत.
बर, ठीक आहे.
हा, ते आता काय येईल ते.
ताई शिंदे उभा राहिले तिथनं, सुशीलकुमार शिंदेची मुलगी, आणि ram satpute उभा राहिले.
तिथं येते की ना प्रतिभा शिंदे येते तिथं नक्की.
कोण येतील? काम आहे ना त्यांचं? काम वाटतंय का solapurमध्ये?
लय काम करते तिकडलं.
खरं तर या वेगवेगळ्या इथल्या लोकांच्या बसमधल्या लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या. कारण solapurमध्ये जाताना या लोकांना कर्ज भेटण्याचा योग आला आणि लोकांकडून समजलं की किती भाजपनं काम केली आणि किती त्यांना Congressवरती समाधानी आहेत. खरं तर महिलांकडून विशेष प्रतिक्रिया आली की महिलांसाठी बस मोफत केली, त्यामुळे त्या फिरून भाजपला मतदान करणार. दोन हजार रुपयेचा जे शेतकऱ्यांसाठी त्यांनी अनुदान दिले त्यासाठी सुद्धा काही वर्ग त्या ठिकाणी समाधान दिसतोय. खरं तर येणारी निवडणूक भाजपसाठी किती सोपी असेल किंवा Congressसाठी किती सोपी असेल हे आता जरी चित्र स्पष्ट होणार नाही, पण इथल्या लोकांच्या एक प्रतिक्रिया आहे, त्यांच्या एक भावना आहे, त्यांनी बोलून दाखवल्या की त्यांनी सांग झालेली कामं सांगितली, नाही झालेली कामं सांगितली, त्यांच्या अडचणी सांगितल्या. यावरती लक्ष देऊन ही निवडणूक, ह्या मुद्द्यावरती ही निवडणूक इथून पुढे होणार आहे. कॅमेरामॅन संकेत सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, solapur.